म्हणतात अनेक साधूंचा समागम आहे, अनेक मार्गमेळा आहे, दुष्काळ पडलेला आहे, अडणीची अडचण आहे त्या मार्गाला. तर यांनी उपदेशी नव्हता पूर्वी हा, परंतु कोणतरी अडचण आहे त्यांच्या ठिकाणी धावून गेला आणि काय झालं, परनिष्ठ तोष त्यांनी जोडला होता. याला म्हणतात परनिष्ठ तोष. म्हणजे त्यांनी परनिष्ठ तोषवला, परमेश्वर तोषवला, साधक तोषवला आणि येणे करून परमेश्वराने त्यांना काय दिलं आता, चौकळकीचं प्रेम. बघा ना, तो महातो राजा होता, कोण महादेव राजा, सिन्नरला स्वामींना भेटीसाठी किती तळमळ त्याने केली, पण स्वामींनी दर्शन दिलं नाही. का दिलं नाही? त्या राजाने परनिष्ठ खंती जोडली होती. परनिष्ठ खंती कशाला म्हणतात? अनेकांच्या क्रियेला आडाला. कोणी अन्नदान करते, कशाला त्या बाबाला करतो, ते का आपल्या ओळखीचे का, कुठं लागलं काही ज्ञान, कशाला जातो पोतीला, ते का आपले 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 गुरु आहेत का ते? अशी अडणी आणली, स्थानाला अडणी आणली, ज्ञानाला अडणी आणली, क्रियेला अडणी आणली, अशा अडचणी आणल्या. स्वतः तर नाही केलं, पण दुसरा करत होता त्याला सुद्धा करू दिलं नाही. कोणी अनुसरणाला निघाला, कशाला जातो दीक्षा घेणं, घरी बाबा आता मार्गात खूप अवघड असतं, नको जाऊ मार्गामध्ये लय अवघड असतं. चालला होता, स्वतः नाही गेला, पण त्याला मध्ये यांनी काय केलं, पॅकअप केलं, ब्रेक दिला. याला म्हणतात परनिष्ठ खंती. परमेश्वराशी उदास होतात आणि ज्यांनी परनिष्ठ स्वतःने अनुसरण घेतलं पण अनेकांना प्रवृत्त केलं, अनेकांना मार्गामध्ये पाठवलं, याला म्हणतात परनिष्ठ तोष. अनेकांना उपदेशाला प्रवृत्त केलं, याला म्हणतात परनिष्ठ तोष. म्हणून बघा, जर आपल्याला एखादी क्रिया होत नसेल तर नका करू, एखादा करत असेल तर त्याच्यामध्ये अडथळा मात्र अजिबात आणायचा नाही. तुम्हाला जाणं होत नाही तुम्ही नका जाऊ, पण ते चालला त्याला आपण कशाला थांबवायचं? काय होत नाही तर अशी खंती येते. या ब्राह्मणाने अनेकांची प्रसन्नता, परमार्गाची प्रसन्नता जोडली होती, म्हणून त्याला तर परमेश्वराने साह्य केलं. ओळखणी मायेने करवी त्यांच्या बुद्ध काय करून दिला, सगळ्या जे मारण्यासाठी आले होते त्यांच्या बुद्ध अनारिस्या म्हणजे पालटून टाकल्या. ते कोण करू शकतं? फक्त परमेश्वर करू शकतात. अशा प्रकारे त्याच्यावर आलेला जो आरोप होता त्या आरोपापासून स्वामींनी त्यांचं रक्षण केलं, त्याचं घातापासून रक्षण केलं. ही लीळा समजून घेत असताना आम्ही सुद्धा परमेश्वराला प्रार्थना करायची की माझ्याही मनामध्ये नाना प्रकारचे विचार येतात, अनेकाविषयी वेगवेगळ्या कल्पना येतात, माझा हा प्रसव पुढे नाही वाढला पाहिजे. आणि ज्याप्रमाणे आपण हे परमेश्वर हे स्वामी राया, तुम्ही त्या स्थानाच्या ठिकाणी गेल्यानंतर माझ्यावर सुद्धा असे चुकीचे काही आरोप होतील किंवा होऊ नये, माझंही अनेक घात पातापासून माझे काय करा, रक्षण करा. अशा प्रकारची त्या स्थानाला गेल्यानंतर आपण काय आठवायची, ही लीळा आठवायची आहे. म्हणून स्थानाची प्रत्येक लीळा माहिती असणं फार गरजेचं असतं. बघा तिथं स्थानाजवळ लिहिलेलं आहे, ते ही लीळा लिहिलेली आहे. पण जर कधी गेला पंचळेश्वरला ही लीळा आठवा, त्या स्थानापतीला प्रार्थना करा की हे देवा माझंही रक्षण करावं, अनेक दुर्गोष्टीपासून माझं रक्षण करावं, वाईट कृतीपासून माझं रक्षण करावं, अशा प्रकारची प्रार्थना आपण स्वामींना करायची. अशा प्रकारची ही बोधपर लीळा या ठिकाणी संपली. दंड. परंतु माझ्यावर श्री व्यभिचाराचा आरोप आला आणि आरोप आल्यानंतर ती लोक मला तिथं मारण्यासाठी बसली आहे. तुम्ही म्हणता मला गावात जाऊन कुदळी पावळे घेऊन या, तेही ते माते मारावयाले जी घोसाविया जवळाला म्हणून वाचला जी. ते सांगतात की देवा मी तुम्हाला शरण आलो, मी तुमच्या ठायाला आलो म्हणून मी वाचलो. जर तुम्ही इथं नसते, जर मी तुमच्या जवळ आलो नसतो तर मी वाचलो नसतो. हे स्वामींकडे शरण गेले, परमेश्वराला शरण गेले म्हणून ते वाचले, नाहीतर मेले असते. तैसेची सर्वज्ञे म्हणितले जा आता तुमते कोणी काही न करी. स्वामी सांगतात आम्ही तुम्हाला अभय दिलेला आहे, तुम्ही जरी आता घरी गेले तर तुम्हाला कोणीच काही करणार नाही. सालबर्डीच्या जंगलामध्ये स्वामी बारा वर्ष राहिले. असा एक ससा स्वामींच्या जवळ आला आणि देवाला काय म्हणतो, जे कुठे शरण गेला तो स्वामींना शरण गेला. स्वामींना शरण गेल्यामुळे पारध्यापासून वाचला की नाही, कुत्र्यापासून वाचला की नाही? ते काय म्हणतात, जीजी आमचा पारधेचा ससा जर तुम्ही दिला नाही तर आमच्यामध्ये परस्परामध्ये भांडणं लागतील, आम्ही परस्परामध्ये झुंजो झुंजो मरो. हा जो ससा आहे तो तुम्ही आम्हाला होडेचा आहे, तो आम्हाला द्या. स्वामींनी शिक्षा पण केलं, तुम्ही काय याला जन्म दिला? रानातलं गवत खातो, नदीचं पाणी पितो, तुम्हाला मारण्याचा अधिकार कोणी दिला? आणि मग बाराशे वर्षापूर्वी, आठशे वर्षापूर्वी पहिलं सूत्र जन्माला आलं. कोणतं आलं? येत शरण आलिया काही मरण असे. जो परमेश्वराला शरण येतो मग देवता भक्ती करणार आहे, कोणी जीवाची भक्ती करणार आहे, कोणाला धर्मसंकट आलेलं आहे, जो जो परमेश्वराला शरण जाईल त्याला काही मरण परमेश्वर देत नाही. या ठिकाणी हा सुद्धा ब्राह्मण स्वामींच्या ठिकाणी शरण गेले म्हणून वाचले. स्वामी सांगतात की तुम्ही जा. स्वामी सशालाही म्हणतात भेऊ नका, आता तुम्ही जा रानामध्ये, तुमचे कोणी काही न करे, तुम्हाला आता ही लोक मारणार नाही. आणि मग ससा निघून जातो. स्वामी अभय देतात. याही ठिकाणी स्वामी ब्राह्मणाला तशा प्रकारचं अभय देतात आणि ब्राह्मण आता आपल्या घरी जातो आहे.
तैसेची ते आले, तया अवघिया वरोनी घरा गेले. ती जी माणसं मारण्यासाठी आली होती त्यांच्या समोरून, त्यांच्या घरासमोरून हे ब्राह्मण कुठे गेले? आपल्या घरी गेले. परंतु त्या लोकांनी काहीच केलं नाही. कुणी अभय दिलं होतं? परमेश्वराने अभय दिलं होतं. त्यांच्या बुद्धीच पालटून टाकल्या. तेही म्हणित माता म्हणितले कारे बा तू आलासी. आई म्हणते का रे तुझ्यावर तर आरोप केला होता, तुला माणसं पाठीमागे मारण्यासाठी लागले होते, तू सुखरूप आला कस काय? तू ते मारावया धाविनले, तेही म्हणितले तू भे नको, माझे कोणी काही न करी. त्यांनी सांगितलं आई तू काही घाबरू नको, माझं कोणी काही करणार नाही, मला स्वामींनी अभय दिलेलं आहे म्हणून त्यांनी मला पाठवलं, माझं कोणीच काही करणार नाही, माझ्या केसालाही सुद्धा धक्का लागणार. ते कुदळ पावडे घेऊन आले. आणि मग ते आपल्या घरी गेले, घरातून निघाले, कुदळ पावडे घेतले आणि स्वामी बोलो लागले. तव त्या पारावर, पूर्व लोक कुठं बसायचे? पारावर, त्याला चावडी म्हणतात. चार घरचे यायचे आणि मग पारावर बसायचं. मग याचे उकळ्या पाकळ्या, त्याच्या गोष्टी, त्याचं उन दुन कुठं सुरू होतं ते पारावर. कोणाच्या घरात काय चाललं, याच्या घरात काय बिघडलं, कुठं समोर.